नमस्कार अ, सगळ्याला आपल्या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो, आपण आज अमळनेर रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा. आणि इलेक्ट्रॉनिकचं काम पूर्ण झालेलं आहे, बघू शकतात. हे बरंच लांब अ, गेलेलं आहे बघा विघनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत. आज अमळनेर अ, रेल्वे स्टेशनवर अ, रेल्वे ट्रॅकवर सध्या एक गाडी उभा आहे, बघू शकतात पाठीमागं आहे की नाही रेल्वे. आणि उद्या ही रेल्वे बीडच्या दिशेने येत आहे मित्रांनो. तुम्ही म्हणता ना ती अ, डब्याची गाडी आहे का? अ, कोणची गाडी येणार आहे बीडकडे? डब्याची गाडी नाही ती. अ, वीस डबे आहेत तिला, पण ती हे हप्पर आहे तर मागं पाठीमागं रेल्वेच्या डब्यावरनीच येतं. आणि त्याच्यामध्ये माल आहे अ, रेल्वेमध्ये गाडीमध्ये. अ, त्याच्यात काय आहे, खडी आहे मित्रांनो. अ, वीस डबे आहेत बघा. आणि पूर्ण लोड करण्यात आलेली, म्हणजे इथंच अमळनेर रेल्वे स्टेशनवरच लोड करण्यात आलेली खडी भरून. आणि ती उद्या बीडच्या दिशेने येत आहे. की ती खडी अ, जिथं कमी आहे तिथं खडी टाकणार आहेत बघा. अ, दुई पटरीच्या मध्ये अ, ते शिलीपरवर बघू शकतात, हे मध्ये अशी खडी टाकणार आहेत, म्हणजे ते शिलीपर पूर्ण अ, भरून घेणार आहेत, बुजून घेणार आहेत पूर्ण, त्याच्यावर खडी टाकणार आहेत. ते आपोआप सिस्टीम आहे त्याला. चाक आहेत बघा, आपण पाहू आता नेमकं कसं आहे इथं. आणि हेड्यावर शेवटपर्यंत बघा. कोणी नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्रायबर करा आणि शेअर करा मित्रांनो. हा हेडिओ उद्या बीडच्या दिशेने वीस डब्याची गाडी येत आहे मित्रांनो. चला आपण पाहूया नेमकं कसे येतं आणि काय येतं. अमळनेर रेल्वे स्टेशनची बिल्डिंग आहे बघा मित्रांनो ती समोरची. इलेक्ट्रॉनिकचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हे काम अं, इगणवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत आलेलं आहे बघा. इलेक्ट्रॉनिकचं काम चालू आहे, म्हणजे समोर चालू आहे. आणि ही गाडी उद्या बीडच्या दिशेने येत आहे, बघू शकतात की याच्यामध्ये खडी आहे मित्रांनो, की ही स्लीपरवर टाकणार आहेत बघा. तुम्हाला दिसत असेल हे पांढरे स्लीपर आहेत का, त्याला स्लीपर म्हणतात. दुई पटरीच्या मध्ये खडी अशी जिथं कमी तिथं असं टाकी टाकी चालणार आहेत. अं, इगणवाडी रेल्वे स्टेशनपासून तर बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत ही गाडी येणार आहे.
अं, इथंच पूर्ण पॅक करण्यात आलेली आहे लोड. इथं खडी आहे बघा की बघू शकतात तुम्ही. इथं चाक आहेत बघा मित्रांनो, बघू शकतात. हे चाक जसे आपण खडी खाली जर सोडायची असली तर हे चाक फिरले का खाली कडी खडी बरोबर पडती अं, दुई पटरीच्या मध्ये बघू शकतात. वीस डबे आहेत बघा हे. पूर्ण खडीनी लोड केलेली आहेत बघा ही गाडी. इथं खडी आहे जवळच, ही इथली खडी भरलेली आहे. आणि जिथं खडी कमी आहे पटरीच्या मध्ये तिथं खडी सोडणार आहेत बघा ही. अं, उद्याच्याला गाडी बीडच्या दिशेने येणार आहे. प्रत्येक अ, डब्याला सिस्टीम आहे, चाक आहे ते बघा फिरायचे. हे बरोबर मध्ये खडी पडती बघा दुई पटरीच्या मध्ये. वीस डबे आहेत. उद्या हीच गाडी अं, बीडकडे येणार आहे मित्रांनो. जी सव्वीसला चाचणी होणार होती अं, बीडपर्यंत गाडी येणार याची चर्चा आहे, ती सव्वीसला गाडी येणार नाही मित्रांनो. अं, काम चालू आहे. फक्त ही गाडी उद्याच्याला येणार आहे, फक्त ही खडी घेऊन. जी सव्वीसला गाडी येणार होती अं, मित्रांनो अं, बीडपर्यंत हायस्पीड चाचणी घेण्यात येणार होती सव्वीसला राजुरी ते बीड. अं, राजुरीपर्यंत मागच्या अं, आठवड्यात हायस्पीड चाचणी घेण्यात आलेलीच आहे. राजुरी ते बीड रेल्वे स्टेशनपर्यंत हायस्पीड चाचणी बाकी आहे दहा ते बारा किलोमीटरची. ती सत्तावीसला किंवा अठ्ठावीस तारखेला हायस्पीड चाचणी होण्याची शक्यता आहे. आणि सव्वीसला गाडी येणार नाही, ती उगं अं, अख्ख्या जिल्ह्यात झालं आहे ते सव्वीसला गाडी येणार आहे म्हणून. सव्वीसला गाडी येणार नाही बिलकुल. सत्तावीसला किंवा अठ्ठावीस तारखेला हायस्पीड चाचणी होणार आहे मित्रांनो. आणि ही गाडी त्याच्यामुळं अ, बीडच्या दिशेने उद्या येत आहे हे खडी भरून. खडीची गाडी बावीस डब्याची गाडी आहे मित्रांनो ही. आणि जिथं दुई पटरीच्यामध्ये खडी बाकी आहे तिथं ही खडी टाकी टाकी चालणारी गाडी दमादमानी दमादमानी अ, बीडच्या दिशेने गाडी येणार आहे. ते ट्रॅक्टर फिरतात का मित्रांनो पटरीवर खडी घेऊन, त्याच पद्धतीने हे हप्पर आहेत बघा.
आणि ते ट्रॅक्टरला सिस्टीम आहे आणि हे एका रेल्वेच्या ह्याला सिस्टीम आहे जोडलेली आहे. ही वीस डब्याची गाडी आहे, ही उद्या येणार आहे. आणि त्याच्यामुळे यांची तयारी चाललेली आहे. सत्तावीसला किंवा अठ्ठावीसला हायस्पीड चाचणी होणार आहे. सव्वीसला गाडी येणार नाही, काय नाही मित्रांनो.